स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या जवाहरनगर परिसरातल्या एका पानपट्टीवर शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकून विविध प्रकारचा पान मसाला, गुटखा, सुगंधी तंबाखू, सुपारीसह ओला आणि सुका मावा असा नऊ हजार शहाण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये पानपट्टी चालक सुनील मारुती बिरंजे व एकोणचाळीस राहणार जवाहरनगर याला ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सद्दाम गजबर साब सनदी यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, जवाहरनगर परिसरातल्या गणेश मंदिराच्या पाठीमागं सुनील बिरंजे यांची पानपट्टी आहे. या ठिकाणी सुगंधी सुपारी, तंबाखू, विविध कंपन्यांचा गुटखा आणि मावा यांचा साठा असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. त्यानुसार या ठिकाणी छापा टाकण्यात आला. यावेळी विविध कंपन्यांचा गुटखा, पान मसाला, सुगंधी तंबाखू, सुपारी आणि ओला सुका मावा तयार करण्याचं साहित्य असा नऊ हजार शहाण्णव रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. संपूर्ण मुद्देमालासह सुनील बिरंजे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.